नमस्कार. उन्हाळा चालू झाला, आपण वेगवेगळे थंड पेय बघू लागलो. मी काल लस्सीचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि आज मी बडीशोप टाकून लिंबू पाणी किंवा बडीशोप आणि लिंबू पाणीचे सरबत म्हणू शकतो आपण, ते केलेले आहे. हे फक्त चवीला थंड नाही तर शरीराला गारवा देणारे, मुळात गुणाने थंड असणारे सरबत आहे. त्यामुळे नक्की करा आणि तुमच्या मुलांना द्या. मुलं उन्हाच्या वेळेस घरात इंडोर गेम खेळतात तेव्हा त्यांना नक्की द्या, त्यांच्या शरीराला यापासून फायदा होईल आणि त्यांना ते आवडेलसुद्धा. जास्त वेळ न घालवता हे पारंपरिक सरबत मी माझ्या पद्धतीने कसे केले आहे ते बघूया. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून त्या शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. या ठिकाणी मी एक मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये साखर टाकून देणार आहे. चार ग्लास सरबत करणार आहे मी. एका ग्लाससाठी मी दोन चमचे घेतले. साखरेच्या डब्यातील जो चमचा आहे ते दोन चमचे एका ग्लाससाठी घेतले. आता चार ग्लाससाठी मी आठ आठ चमचे ही साखर मोजून घेतली, ती संपूर्ण साखर त्यामध्ये टाकून देते. आता ही साखर तुम्हाला बारीक अशी करायची नसेल तर तुम्ही ती पाण्यामध्ये विरघळूनही घेऊ शकता. साखरेसोबतच मी एक चमचा भरून बडीशोप बारीक करून घेणार आहे. एक मोठा चमचा भरून बडीशोप घेतली आणि बडीशोप बघू शकता, जाड बडीशोप आहे, कलरला पांढरट आहे, बारीक आणि हिरव्या रंगाची बडीशोप नाही घ्यायची सरबत करायला. बडीशोप जी असते ती गुणाने थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये याचे सरबत प्यायला खूप चांगले असते शरीराला. जुने लोक उन्हाळ्यामध्ये असे सरबत प्यायचे, बऱ्याच जणांनी लहानपणी असे सरबत पिलेले असेल. अशी साखर आणि बडीशोप बारीक करून एखाद्या बरणीत भरून ठेवू शकता आणि झटपट तुम्ही सरबत वेळेवर करू शकता. मी आता हे बारीक करून घेते. हे बघा, एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. पिठी साखर छान अशी बा झालेली आहे, त्यासोबतच बडीशोपसुद्धा बारीक झालेली आहे, बघू शकता. असं एकदम छान आणि मस्त बरणीत भरून ठेवलं की वेळेवरती पाण्यामध्ये फक्त हे विरघळायचं आणि लिंबू पाणी पिळून घ्यायचं, झटपट असं सरबत तयार होते. आता मी हे सर्व साहित्य ज्या बाऊलमध्ये आपल्याला सरबत करायचे आहे त्या बाऊलमध्ये ओतून घेते. तुम्ही फक्त बडीशोप बारीक करून साखर यामध्ये विरघळून घेऊ शकता. आता पाणी टाकून द्यायचं. मी माठातलं हे गार पाणी घेतलेलं आहे, तुम्ही फ्रीजमधलं हे गार पाणी घेऊ शकता. चार ग्लास मी या ठिकाणी अशा ग्लासच्या मापाने टाकून देते. बघू शकता किती छान आणि मस्त कलर आलेला आहे. आता थंड लागावं म्हणून मी बर्फाचे दोन चार खडे यामध्ये टाकून देत आहे. आता तुम्हाला बर्फ चालत नसेल, आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. सरबत जरी गोड आहे तरी त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून द्यायचे, म्हणजे छान अशी मस्त चव लागते. मीठ यामध्ये मिक्स करून घेऊ. बडीशोप आणि लिंबूचे सरबत आहे तर लिंबू पाणी तर पिळावंच लागेल. मी एक मध्यम आकाराचे लिंबू घेतले, त्याचे असे दोन भाग केले, ते आता यामध्ये पिळून घेऊ. आता यामध्ये बी पडले तरी चालते, कारण आपल्याला हे सरबत नंतर गाळूनच घ्यायचे आहे. आता एका लिंबामध्ये जास्त रस जर नसेल तर तुम्ही अर्धे लिंबू आणखीनही पिळून घेऊ शकता. मी यामध्ये भरपूर रस आहे त्यामुळे मी आणखीन लिंबू टाकले नाही. आता सर्व साहित्य टाकून घेतले, त्यानंतर याला थोडेसे मिक्स करू. साखर तर विरघळलेलीच आहे, यामध्ये बर्फही विरघळू लागला. एकदम छान आणि मस्त चवीचे सरबत तयार झालेले आहे. आता मी ग्लास घेते आणि ग्लासमध्ये गाळून घेते. आमच्या लहानपणी आम्ही हे सरबत जेव्हा प्यायचो तेव्हा आमच्याकडे असे काचेचे ग्लास नव्हते, आम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये हे सरबत प्यायचो. तुम्ही कोणत्या ग्लासमध्ये हे सरबत पिलेले आहे तुमच्या लहानपणी आणि तुम्हाला हे आठवते का, हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे सरबत गाळून घेण्याच्या आधी असे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर ग्लासमध्ये गाळून घ्यायचे, म्हणजे बडीशोप वगैरे खाली तळाशी जाऊन बसत नाही. सर्व ग्लासमध्ये एकदम छान आणि मस्त फ्लेवर येतो.
आता हे सरबत गाळून घेऊ. चवीला एकदम छान आणि मस्त थंड, त्याचप्रमाणे गुणाने थंड, शरीराला थंडावा देणारे हे सरबत ह्या उन्हाळ्यात करा. तुमच्या मुलांना नक्की द्या आणि आवडले तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि असेच वेगवेगळे रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.